नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, topper करिअर अकॅडमी आपल्या युट्यूब चॅनलवरती मी प्रशांत gaikwad sir तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. आजचं टायटल आहे, तुम्ही व्यवस्थित बघितलं असेल की येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये सिलेक्ट व्हायचं असेल तर मेंडेटरी असणारा पेपरचा स्कोर आणि पेपरमध्ये किती मार्क मिळवावीत आणि ती मार्क कशी मिळतील त्याच्यासाठी अभ्यासाचं नियोजन काय असावं. व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत व्यवस्थित बघा, अतिशय इम्पॉर्टंट राहणार आहे आगामी पोलीस भरतीशी संबंधित व्हिडिओ. हा तर मूळ विषय आहे आपला की आगामी पोलीस भरती ही लागतीये तर ती कधी लागतीये, तिचा कालावधी काय असेल आणि जो पेपर कधीही येऊ द्या तो आलेल्या पेपरमध्ये माझा स्कोर प्लस कसा होईल. तर पोलीस भरती साधारणतः तीन ते चार महिने वेळ मिळेल. दिवाळीच्या आसपास पोलीस भरती डिक्लेअर होण्याचे चान्सेस खूप जास्त आहेत. आता डिक्लेअर सांगूच शकत नाही आपण की याच महिन्यात आणि त्याच महिन्यात. एस आर पीच्या काल परवा जागा रिक्त डिक्लेअर करण्यात आलेल्या आहेत. त्याच्यानंतर टोटल जागा त्या इंस्टाग्रामला, टेलिग्रामला, तुमच्या व्हॉट्सअपला, यूट्यूबला फिरतायत की साधारणतः चौदा हजारच्या समथिंग जागा निघणार आहेत. मग निघतील तेवढ्या जागा निघतील, साधारणतः दोन तीन महिने कालावधी मिळेल. पण तो मिळालेल्या कालावधीमध्ये मी नेमका अभ्यास काय केला पाहिजे की जेणेकरून माझा स्कोर नव्वदच्या पुढं जाईल. तर प्रत्येक लाईन टू लाईन व्यवस्थित लक्ष देऊन बघा. आता पेपर बघितला, सगळ्यांना पाठ आहे की बाबा शंभर मार्कचा पेपर आहे. काही जिल्हे असे आहेत की क्रायटेरिया फॉलो केला जातो, म्हणजे पंचवीस पंचवीस पंचवीस, पंचवीस जी के, पंचवीस मराठी, पंचवीस बुद्धिमत्ता आणि पंचवीस गणित. काही जिल्हे आहेत असंच मी स्पष्ट म्हणले. त्या काही जिल्ह्यांमध्ये कोल्हापूरचा पेपर काढून बघा, नवी मुंबईचा पेपर काढून बघा, पिंपरी चिंचवडचा पेपर काढून बघा, पुणे ग्रामीणचा पेपर काढा, पुणे सिटीचा पेपर काढा. हे ठराविक जिल्हे असे आहेत पश्चिम महाराष्ट्राच्या आसपासमधले की ज्या जिल्ह्याला खरंच पंचवीसचा पॅटर्न फॉलो केला जातो. काही जिल्हे कोकणातले पण आहेत की त्याला पंचवीसचा पॅटर्न फॉलो होतो, पण बऱ्यापैकी जिल्हे असे आहेत की तिथं फॉलो होत नाही. त्याच्यामध्ये लय मोठं नाव यायला लागले आता की मुंबईचा पेपर, मुंबईचा पेपर पंचवीस मार्काला फॉलो करत नाही हे सिद्ध झालं. मग आता नेमका अभ्यास करताना काय केलं पाहिजे मी, तर जर पेपरचा स्कोअर नव्वद प्लस करायचा असेल तर पहिली बुकलिस्ट एकदम स्ट्रॉंग असली पाहिजे की ती पुस्तकं तुम्हाला अति जास्त मेंडेटरी राहतील, की तीच पुस्तकं अभ्यासायची आहेत. त्या पुस्तकांच्या लिस्ट ऑलरेडी यूट्यूबच्या एका व्हिडिओमध्ये मी टाकलेले आहेत, तो व्हिडिओ बघा, तिथं पुस्तकांची लिस्ट तुम्हाला बघायला मिळेल. आता राहिला अभ्यासाचं नियोजन नेमकं कसं लावायचंय की नव्वदच्या पुढं मार्क जायचे असतील तर मला जास्त अभ्यास कशावर आणि किती वेळ करणं गरजेचं. तर क्लिअर सांगतो, सुरुवात कुठनं तर प्रश्नपत्रिका सगळ्यात जास्त महत्त्वाचा विषय आहे की प्रश्नपत्रिका तुम्ही जास्तीत जास्त फॉलो केल्या पाहिजेत. म्हणजे दिवसाला किती सोडवल्या पाहिजेत, तर मी माझ्या विद्यार्थ्यांना सांगतो की मिनिमम दिवसाला तीन पेपर झाले पाहिजेत. त्याच्यातले दोन पेपर आहेत ते तुमचे O M R O M R शीटवर आणि राहिलेला एक पेपर आहे तो डायरेक्ट टीका केल्या तरी चालतील. पण त्या ओ एम आर शीटची तुमची जी काय डॉक्युमेंटरी बनतीये ती व्यवस्थित ठेवणं गरजेचं. म्हणजे समजा आजची तारीख आहे नऊ तारीख, तर नऊ तारखेला तीन पेपर सोडवले, त्यातले दोन ओ एम आर वाले, त्याच्यानंतर दहा तारीख पुन्हा तीन सोडवले, त्यातले दोन ओ एम आर वाले, मग नऊच्या दहा तारखेला लगेच स्कोअर प्लस होणार आहे अशातला भाग नाही, पण नऊ तारखेचा म्हणजे नऊ ऑगस्टची ओ एम आर शीट आणि नऊ ऑगस्ट नंतर सप्टेंबरची ओ एम आर शीट नऊ तारखेची, ह्याच्यात शंभर टक्के फरक पडला पाहिजे आणि तो फरक जाणवतोच, कारण प्रॅक्टिस मेक मॅन परफेक्ट. तुमचं जेवढं जास्त ओ एम आर शीटवर प्रॅक्टिस होईल तेवढी तुम्हाला सवय लागेल सिली मिस्टेक थांबवण्याची. म्हणजे दोनला गोल करायचं होतं पण तीनला गोल झालं, दोनला गोल केलं, तिसरा प्रश्न रिकामा सोडला, चौथा सोडवला, पण ओ एम आर शीटवर मात्र मी तिसऱ्यालाच गोल करून बसलो आणि मग तिथनं सिरियलच चुकत गेली माझी. या ज्या चुका मुलांच्या होतात पोलीस भरतीमध्ये त्या चुका टाळायच्या असतील तर ओ एम आर शीटचं प्रॅक्टिस हे मेंडेटरी बनतं. म्हणजे रोज पेपर किती सोडवायचे तर तीन, आणि तुमचा जो स्टॉप वॉच असेल पेपर सोडवतानाचं टायमिंग, ते टायमिंग फक्त लावायचं साठ मिनिटाचं, तिथं टायमिंग नव्वद मिनिटं घ्यायचं नाही, कारण मग ती तीस मिनिटं तुम्हाला एक्स्ट्रा जी बोनस मिळतात ती फायनल पेपरला वापरता येतात. सवय लावायची साठ मिनिटातच पेपर कव्हर झाला पाहिजे. बरं, प्रश्नपत्रिका सोडवायच्या नेमका कुठल्या, तर क्लिअर शुद्ध मराठीत सांगतोय, जास्त ऑनलाईनच्या नादी लागू नका. दोन हजार सोळा पासून जी पोलीस भरती झाली दोन हजार चोवीस पर्यंत, पहिलं त्या सगळ्या जिल्ह्याच्या पेपर प्रश्नपत्रिका डबल डबल सोडवून काढा, म्हणजे दोन वेळा दोन हजार सोळा टू दोन हजार चोवीस पर्यंतच्या सगळ्याच्या सगळ्या प्रश्नपत्रिका कमीत कमी दोन वेळा सोडवून झाल्याच पाहिजेत. कारण पेपर किती जरी टफ आला किंवा किती जरी इझी आला तरी एटी पर्सेंट क्वेश्चन हे आधी कुठल्या ना कुठल्या जिल्ह्याला रिपीट झालेलेच उचलले जातात आणि कॉपी पेस्ट केला जातो. हे तुम्ही जुनी पोरं चांगलं जाणत असाल तर सोळापासून चोवीस पर्यंत जे काय पेपर झालेत, मग ते गटाचे असू द्या, त्याच्यानंतर तुमचे बँड्समनचे असू द्या, कॉन्स्टेबलचे असू द्या, चालक सुरू झाल्यावर चालकचे असू द्या, जे काय आहेत ना ते सगळे पेपर सोडवून काढा. किती वेळा तर दोन वेळा. मग हे प्रश्नपत्रिकाशी रिलेटेड झालं. आणि अजून जर एखाद्या मुलाला असं हवंय की सर माझे हे ऑलरेडी झाल्यात, मग आता मला ॲडव्हान्समध्ये हवंय, पेपर डीपमध्ये जातो, तर त्यानं काय करायचंय तर दोन हजार बाराच्या अगोदर ज्यावेळी पॅटर्न चेंज झाला नव्हता पी एस आयचा, P S I S T I assistant ह्यांचे पेपर म्हणजे कंबाईनचा जो पेपर यायचा प्री एक्झामचा, तो प्री एक्झामचा पेपर सोडवा. त्या प्रश्नपत्रिका मार्केटमध्ये मिळाल्या तर त्या घ्या, जुन्या प्रश्नपत्रिका, कारण त्यावेळीचे प्रश्न हे वन लाईनर होते, बहुपर्यायी प्रश्न जास्त विचारले जात नव्हते. जसं आत्ता त्या पी एस आयला, एस टी आयला, असिस्टंटला किंवा राज्यसेवेला बहुपर्यायी प्रश्न येतात, तसे आधी नव्हते आणि ते प्रश्न इकडे पडायला लय जास्त वाव आहे, ते पण सोडवा. आणि अजून जर ॲडव्हान्स मिळालंच तर तुमच्या स्कॉलरशिपच्या परीक्षा, तुमच्या स्कॉलरशिपच्या ज्या परीक्षा होत्या त्या परीक्षा पण तुम्ही सोडवू शकता. त्या परीक्षेचे पेपर जर मिळाले तर ते पण कंडक्ट करा, जे मार्केटमध्ये मिळतात, आणि ते पण सोडवून काढा. म्हणजे प्रश्नपत्रिका is a very important.
तुम्हाला खूप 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 जास्त महत्त्वाचं राहील की तुम्ही पेपर किती सोडवत आहात. आणि रोज हा रोज कंपल्सरी तीन पेपर. आणि ज्यावेळी तुम्हाला रविवार मिळेल, हा बोनस वार आहे, या दिवशी लेक्चर ऑफ असतात, ग्राउंड ऑफ असतं, या तुमचं सगळंच तुम्हाला सुट्टी असते, शेड्यूल एक दिवस इझी असते, स्लो म्हणजे एकदम निवांत. मग त्या दिवशी सगळीच निवांत येते ना, तर तू निवांत नाही बसायचंयस. रविवारच्या दिवशी मात्र तू सहा पेपर सोडून काढायचं. सगळी निवांत झोपले ते ना, तू मिनिमम सहा पेपर काढ. ह्याच्यामध्ये तीन पेपर अर्ली मॉर्निंग सोडव, तीन पेपर इव्हिनिंगला सोडव. दुपारी निवांत आराम कर, एक मस्तपैकी झोप काढ. दुपारी एखादा ट्वेल्थ फेल सारखा मस्त सिनेमा बघ, नाहीतर दंगल सारखा सिनेमा बघ, नाहीतर मिल्खा सिंग सारखा बघ. एखादा बेस्ट मोटिवेशनल मूवी बघायची त्या दिवशी रविवारची, पण दुपारी. मग सकाळच्या फेजमध्ये तीन पेपर काढ, संध्याकाळच्या फेजमध्ये तीन पेपर काढ, सहा पेपर. रविवारी देवाला वगैरे मस्तपैकी जा, निवांत राहा, बाकी वेगळं काही करू नको. पण हे सहा पेपर हे रविवारचे कंपल्शन आहे, झालेच पाहिजेत. आणि बाकीचे रेग्युलरली तीन पेपर. हे झालं प्रश्नपत्रिका. याच्यानंतर पुढं की कुठल्या विषयाला किती वेटेज देऊ, तर महत्वाचा सब्जेक्ट आहे तुमचा मॅथ्स म्हणजे गणित. गणिताचा रोज एक चॅप्टर, एक चॅप्टर म्हणतोय म्हणजे वयवारी घेतला तर वयवारी संपेपर्यंत सोडायचा नाही. वयवारी असू द्या, सरासरी असू द्या, नफा तोटा असू द्या, शेकडेवारी असू द्या, खेळ व शर्यत असू द्या, त्याच्यानंतर रेल्वे असू द्या, कामकाळ वेग असू द्या, एक टॉपिक घेतला ना की तो स्टार्ट टू एंड म्हणजे कन्सेप्टचं एक क्वेश्चन, त्याचा सराव एक क्वेश्चन, म्हणजे असे सब पॉईंट पुस्तकात दिलेत बघा. एका चॅप्टरला साधारणतः पंधरा सोळा सब पॉईंट आहेत. मग एक मुख्य गणित आणि त्याच्याशी रिलेटेड करणारं दुसरं गणित सोडवून काढायचं, म्हणजे पंधरा दोन्ही तीस, साधारणतः एक पन्नास साठ गणितं होऊन जातील तुमची. तर तेवढी गणितं मात्र रोज कंपल्सरी एक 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 विषय कव्हर करत जायचं. म्हणजे आज वयवारी केला, उद्या सरासरी घ्या, परवा नफा तोटा घ्या, नंतर तुमचा रेल्वे घ्या, नंतर तुमचा कामकाळ वेग घ्या, नंतर बोट व प्रवाह घ्या. म्हणजे रोज एक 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 चॅप्टर एक महिना जरी केला तरी एका महिन्यात तो चॅप्टर डबल येतो, कारण गणिताला लय महत्वाचे चॅप्टर पंधरा ते सोळाच आहे. मग रोज जर एका दिवशी एक तर पंधरा दिवसात पंधरा, फिरून एकदा होतील, एका महिन्यात दोन वेळा, तीन महिने कालावधी मिळाला तर सहा वेळा. आणि पुस्तक रेफर करायला ह्याला महत्वाचं पुस्तक बघा पंढरनाथ राणे. पंढरनाथ राणेचं पुस्तक कॉपी पेस्ट होतं परीक्षेला, ते एक पुस्तक उचला. आता सचिन ढवळे सरांचं पुस्तक आले, ते पण बेस्ट आहे, ते पण पुस्तक फॉलो करू शकता तुम्ही. मग गणिताला रोज एक चॅप्टर मेंडेटरी आहे, सोडवायचाच आहे. त्याच्यानंतर दुसरा महत्वाचा सब्जेक्ट कुठला येतो तर तुमचा बुद्धिमत्तेचा विषय. आता ही बुद्धिमत्तेचं काय आहे तर बुद्धिमत्ता सुद्धा एकदम सोपे आहे, सोडवण्यासारखे पॉइंट एकदम कमी आहेत. त्याच्यामध्ये तुमचं कालमापन आहे, घड्याळ आहे, संभाव्यता आहे, त्याच्यानंतर अजून काय तर्क व अनुमान आहे, दिशाज्ञान आहे. ठराविक पॉइंट आहेत की ज्याला लय वेळ द्यायचा आहे, पण बाकीचे ठराविक पॉइंट आहेत एकदम इझी आहेत, त्याला लय वेळ द्यायची गरज नाही. पण बुद्धिमत्तेत सुद्धा रोज एक चॅप्टर तुम्ही काढायचाच. म्हणजे गणित संपला, समजा दुपारी गणित घेतला तर इव्हिनिंगला तुम्ही बुद्धिमत्ता घ्या, अदरवाईज झोपताना बुद्धिमत्ता घ्या, म्हणजे कंटाळ पण यायचं नाही आणि टॉपिक पण होऊन जाईल. नाहीतर झोपायच्या टायमिंगला जर रिडिंग करत बसला तर मग लगेच झोप येते, मग तुम्ही ते पुस्तक ठेवता आणि झोपून जाता. झोपायच्या टायमिंगला जेवण झाल्यानंतर एकतर प्रश्नपत्रिका सोडवणे, अदरवाईज मॅथ्स घेणे, हे दोन बेस्ट ऑप्शन राहतात की जेणेकरून फोकस राहता तुम्ही, तुम्हाला झोप येत नाही, कंटाळ येत नाही, आळस येत नाही. आणि हे विषय असे आहेत की जिथं तुम्हाला डोकं लावावंच लागतं. तसं जी के रिडिंग करत असताना काय होतं की डोळ्यासमोर पुस्तक, पण जेवलाय गच, मग पेंग आलाय आणि मग तसाच झोपला, आणि मग त्यावेळी काय होतं ते टाइम पण वेस्ट जातो आणि त्याला डॉंकी वर्क म्हणलं जातं की नुसतं डोळ्यापुढं पुस्तक, मनात वेगळेच विचार, झोपच आली, मग तोंड धुवून, मग ते जबरदस्ती नाही करायचं. म्हणून इव्हिनिंग संध्याकाळी या नाईटला जेवण झाल्यानंतर मॅथ्स किंवा बुद्धिमत्ता, पण जसा गणिताचा एक टॉपिक तसा बुद्धिमत्तेचा पण एक टॉपिक काढायचाच आहे. मग झालं, गणित गेला, बुद्धिमत्ता गेली, प्रश्नपत्रिका गेल्या, आता राहिला मराठी ग्रामर. मराठी ग्रामर हा इतका भारी सब्जेक्ट आहे, हिथं माझ्या पोरांचं अख्खं बाळासाहेब शिंदेचं पुस्तक तोंडपाठ आहे. पंधरा लेक्चरमध्ये मराठी ग्रामर तोंडपाठ करतो, तोंडपाठ ही माझी मी लई शहाणपणा सांगत नाही, पण खरंच मराठी ग्रामरमध्ये घुसला ना तुम्ही, वृत्त, त्यात गद्य पद्य, त्यात छंद वृत्त, क्षणगण वृत्त, मात्रा वृत्त, त्या अक्षरगण वृत्तामध्ये इंद्रवज्रा, उपेंद्र वज्रा, उपजाती, भुजंग प्रयात, वसंत तिलका, मालिनी, मंदाक्रांता, शार्दूल विक्रीडित, मंदारमाला, सुमंदारमाला, इतकं भारी आहे ना पोरांचं धडा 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 पाठच करून टाकते ती. म्हणजे ग्रॅमॅटिकल मराठी सोपं आहे, फक्त मराठी मार कुठं खातो बघा तर व्होकॅबलरीला, म्हणजे शब्दसंग्रह. तर तुमचा शब्दसंग्रह रोज झाला पाहिजे, रोज डेली तुमचे शब्दासाठी तुम्ही वेळ दिलाच पाहिजे. का अर्धा तास द्या पारिभाषिक शब्दांना, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, म्हणी, वाक्यप्रचार, अनेक शब्दांसाठी एक शब्द. तर मराठी ग्रामर ग्रॅमॅटिकल रीडिंग करा, रीडिंग करा म्हणण्यापेक्षा सोडवा आणि शब्दसंग्रह रोज एक पान तरी मिनिमम काढा. समानार्थीचं एक पान काढलं आज, उद्या दुसरं, तिसरं, समानार्थी कवर होत आला. विरुद्धार्थी, विरुद्धार्थीला लय ताकद लावावी लागत नाही, पारिभाषिकला लय ताकद लावावी लागते, मग तिथं थोडा जास्त वेळ द्या. पण व्होकॅबलरी सारखा विषय सोपा आहे, त्या विषयाला उगीच चुका करून निवांत ठेवू नका, त्याला रोज वाचा, कारण तोच मेरिट ठरवणारा विषय आहे. बऱ्यापैकी नव्वद टक्के पोरांची व्होकॅबलरीला मार्क जातात, तिथं तुमची नाहीत ना गेली की तुम्ही दोन मार्कांना प्लस झाला म्हणून समजा. म्हणजे पहिला प्रश्नपत्रिका गेल्या, गणित गेला, बुद्धिमत्ता गेला, आता मराठी गेला. आणि मग जो विषय राहतो तो आहे सामान्य ज्ञान. सामान्य ज्ञान म्हणजेच तुमचा जी के, जो तुम्हाला लय जास्त अवघड वाटतो, पण सामान्य ज्ञान सारखा विषय दुसरा भारी कुठलाच नाही. का तर ही तुमची बुद्धी प्रगत करणारा विषय आहे. भगतसिंग कोण होता, चंद्रशेखर आझाद कोण होते, शिवाजी महाराज कोण होते, त्याच्यानंतर राष्ट्रपतीचा काय कार्यकाल आहे, पंतप्रधान कितवा आहे, किती कार्यकाल, आता जास्त टर्म असणारा दुसरा पंतप्रधान बनला, मग पहिला पंडित नेहरू. म्हणजे सामान्य ज्ञानला असा आहे आवाका मोठा आहे, पण मोठा जरी असताना तर ठराविक एक पुस्तक आहे लय चांगलं वाचा. म्हणजे कोणाचं तर एकनाथ पाटील.
आता एकनाथ पाटीलचं पुस्तक कसं वाचू, तर इथं एक मेंडेटरी लाईन लक्षात ठेवा, जी लय महत्वाची स्ट्रॅटेजी राहते, लय जास्त लोड घ्यायचा नाही. जर टोटल एकनाथ पाटलाचं पुस्तक बघितलं तर त्याच्यातला गणित, तो मराठी वगैरे पी एस I S T आयचं पुस्तक हा, तो जर स्किप केला तर इम्पॉर्टंट पेजेस आहेत अवघी तीनशे पानं, लय जास्त महत्वाची. मग रोज जर दहा पानं चांगली वाचली तर तीसच दिवसात ठोकळा चांगला वाचून होईल, चांगला खटखटीत. आणि ते पुस्तक वाचलं आणि तुम्ही प्रश्नपत्रिका पॅरलल सोडवत असाल ना तर तुम्हाला आयडिया येऊन जाईल की खरंच हेच बेसवाले प्रश्न इकडे पडले. म्हणजे इकडे मी वाचतोय राष्ट्रपती, राष्ट्रपतीला दोन पानं खाल्ले ते एकनाथ पाटलाच्या पुस्तकांनी, पण त्याच्या बाहेर राष्ट्रपतीवर प्रश्नच बनना झालाय, त्याच्यावरच प्रश्न बनतोय, म्हणून ते मी नीट वाचतो. म्हणून रोज एकनाथ पाटलातल्या पुस्तकातली कमीत कमी दहा पानं, मग आज भूगोल घेतला दहा पानं झाली, उद्या पुढची दहा, पण उद्या पुढची दहा वाचत असताना कालची दहा रिवाईज करायची आणि मग उद्याची दहा, मग परवा वाचत असताना पहिल्या दिवसाची, दुसऱ्या दिवसाची आणि मग तिसऱ्या दिवसाची. म्हणजे जी दहा पानं वाचताय ना ती दहा पानं तुम्ही कितीतरी वेळा रिपीट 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 करताय आणि साधारणतः एक तीस दिवस एवढा वेळ दिला ना की संपला विषय. जी के विषय आवडायला लागेल, तो अवघड वाटणार नाही. आणि ह्याच्यात रोल बी राहतो बघा शिक्षकाचा. जर तुमचे ट्युशन्स वगैरे असतील तर तुम्ही अकॅडमी वगैरे लावले असेल तर शिक्षकाचा रोल लय महत्वाचा असतो. लिहून घ्या म्हणणारा शिक्षक गाढव शिक्षक. मी शुद्ध मराठीत, शुद्ध शुद्ध मराठीत सांगतो तुम्हाला, मराठी ग्रामर जर लिहून देत असतील ना तर त्याच्यासारखा मुसांडा दुसरा कोणीही नाही. तुला मी फी भरली आहे प्रॉपर तीन तास शिकवायची, तू मला प्रॉपर तीन तास शिकव, तुला शिकवायची फी भरली मी समथिंग माझी दोन हजार असेल, तीन हजार असेल, चार हजार असेल, ती मी फी भरली तुला शिकवायची. तू लिहून कशाला देतो या पुस्तकातलं? पुस्तक कितीला मिळतं? दीडशे दोनशे रुपयाला. मग मी दोनशे रुपयाच्या पुस्तकासाठी दोन हजार रुपये फी कशाला भरू? मी दोनशे रुपयाचं पुस्तक घेतो ना, तो त्यातलंच लिहून देतो या, मी पण लाईन मारतो त्याच्यावर, नुसतं की राहू, संपला विषय. मग तुझ्यात आणि त्या पुस्तकात काहीतरी डिफरन्स पाहिजे ना, मला त्या पुस्तकातलं कळलं ना म्हणून मी तुझ्याकडे आलोय. म्हणून मला लिहून नको, मला कन्सेप्ट क्लिअर पाहिजे, मला त्याच्यातला बेस पाहिजे की वाक्य पृथक्करण म्हणजे नेमकं काय हे सांगा. कारण वाक्य पृथक्करणमध्ये विधेय आहे, विधेय विस्तार आहे, विधानपूरक आहे, आधारपूरक आहे, कर्म आहे, अप्रत्यक्ष कर्म आहे, प्रत्यक्ष कर्म आहे, उद्देश आहे, उद्देश विस्तार आहे, यांचा उद्देशांक आहे, विधेयांग आहे. मग हे पोराला ज्यावेळी वर्गात एक्सप्लेन करून सांगितलं जातं ना त्यावेळी ग्रॅमॅटिकल सब्जेक्ट सोपा बनतो. म्हणजे हे जसं एक्सप्लेनेशन मी मराठीचं दिलं ना तसं सेम जी केचं सुद्धा आहे. जोपर्यंत तुम्हाला तुमच्यामध्ये आवड निर्माण होत नाही ना तोपर्यंत तुम्हाला तो विषय वाचायला भारी वाटत नाही. तुम्ही वर्गात ऐकलं इंदिरा गांधीचा एकोणीसशे सतरा टू एकोणीसशे चौऱ्याऐंशी पर्यंतचा कालखंड काय काय केलं, एकोणीसशे तीसला वानर सेना स्थापन झाली. चौसष्टमध्ये नभोवाणी मंत्री राहिल्या, सहासष्टला पंतप्रधान झाल्या, एकोणसत्तरला चौदा बँका विलीन केल्या, एकाहत्तरला पाकिस्तान बरोबर बॅटल केलं, बहात्तरला शिमला करार केला, पंच्याहत्तरला पोखरणला अणुचाचणी केली, पंच्याहत्तरला घटना ते घटनाबाह्य आणीबाणी लागू केली, सत्याहत्तरमध्ये पदावरनं गेल्या, ऐंशीला पुन्हा आल्या, पुन्हा सहा बँकांचं नॅशनलायझेशन केलं, पुन्हा चौऱ्याऐंशीला ऑपरेशन ब्लू स्टार झाला आणि मग एकतीस ऑक्टोबर एकोणीसशे चौऱ्याऐंशीला सतवंत सिंग आणि बेअंत सिंगनं गोळ्या घातल्या. मग हे ज्यावेळी वर्गात पोरगा ऐकतो ना त्यावेळी पोराला वाटतं इतकं भारी मला बी वाचलं पाहिजे, हे पुढचं जर इतकं दनादना सांगते तर मला बी वाचलं पाहिजे. आणि मग त्याच्यात आवड निर्माण होती. आणि एकदा ह्यो विषय आवडायला लागला ना, अरे रे रे काय मजा आहे त्या विषयात, आवडायला लागला पाहिजे फक्त. म्हणून आवडायची कसं तर असला पाहिजे तर तुम्हाला तो विषय आवडेल, तुम्ही तो ऐकला पाहिजे, तुम्ही तो ग्रास्प केला पाहिजे आणि मग तुम्ही रिडिंग केलं पाहिजे. मग तुम्हाला एकदम तोंडपाठ एका दणक्यात अख्खा विषय तोंडपाठ होऊन जातो. इतिहासाचं तसंच, भूगोलाचं तसंच, राज्यघटनेचं तसंच, चालू घडामोडीचं तसंच, तुमचं अर्थशास्त्र बी तसाच, सगळे विषय असे पाठ होऊन जातात. मग आता मी क्लासेस नाही लावला, मी बघतोय लातूरमधनं, आता मी कसं काय करू, तर तू फक्त दहा पानं रोजची वाच, रोजची फक्त दहा, मग दहाची पंधरा, तुझी ग्रास्पिंग चांगलं आहे, दहाची पंधरा कर, नो डाऊट लय भारी. पण ते पान तुला झोपताना विचारलं तरी तुला सांगता आलं पाहिजे, झोपत विचारलं तरी तुला सांगता आलं पाहिजे, इतकं चांगलं वाच. आणि हायलायटर पेन घ्या, हायलाईट करत राहावा लाईनी, मग अजून कॉन्सन्ट्रेशन राहतं. मनातल्या मनात वाचू नका, नॉर्मल पुटपुटा, महाराष्ट्राचे राष्ट्रपती असं मनातल्या मनात पुटपुटा म्हणजे फोकस राहतो त्या पानावर. आणि मनातल्या मनात वाचत असला ना, असं नुसतंच वाचून असं नुसतंच वाचतंय तर मनात वेगळे विचार यायला लागतात आणि मग कॉन्सन्ट्रेशन होत नाही पुस्तकावर. म्हणून तेवढं करू नका, फोकस ठेवा. आणि मग बाकीचा एक विषय राहतो सामान्य ज्ञान नंतर, तो म्हणजे तुमचा चालू घडामोडी, म्हणजे करंट अफेअर, त्याला तुम्ही चालू घडामोडी म्हणता. मग चालू घडामोडी कशा करू, तर आता ह्याचं प्लॅटफॉर्म इतकं इतकं बनलं आहे ना, शेकडो व्हिडिओ युट्यूबला पडते ते रोज रोज शेकडो व्हिडिओ युट्यूबला येते. एक अर्धा तासाचा व्हिडिओ बघू शकता तुम्ही, किंवा मग टेलिग्रामवरच्या नोट्स काढू शकता, किंवा त्याच्याहीपेक्षा बेस्ट ऑप्शन कोणता राहतो तर मग रोजगार संदर्भ आहे, वर्तमान पुस्तक आहे, वर्तमान निर्णयचं, ते एक साप्ताहिक घ्या आठवड्यातनं एकदा, त्याच्या नोट्स बनवा, बाद झालं. आणि शेवटला मग ग्रेट पुस्तक देवा जाधवर सरांचं, नाहीतर राजेश भराटे सरांचं, ते दोन पुस्तकं रेफर करायची, बाद झालं, बाकी गरजच लागत नाही. पण लय महत्वाची लाईन हे रोज डेली, एव्हरी सिंगल डे, रोज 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 रोज, किती दिवस, जोपर्यंत पेपर होत नाही तोपर्यंत रोज, एकही दिवस स्किप न करता.
फालतूमध्ये टाइम न घालवता रोज मेहनत घ्या. एक दिवस असला उजाडतो ना की त्या दिवशी आज आजच सत्कार झाला गोविंदचा आमच्या, म्हणजे एस आर पीला सिलेक्ट झालं पोरगं, एका मार्काने राहिलेलं, वेटिंग लिस्ट लागली, तो एक झाला, अजून एक विद्यार्थिनी झाली आणि अजून दोघं झाली, म्हणजे दोन मुली झाल्या आणि दोन मुलं झाली, चार जण टोटल यंदाच्या भरतीला सिलेक्ट झालेले कॅन्डिडेट बनले फिफ्टी नाईन, एकोणसाठ पोरं. topper ची एकोणसाठ पोरं दोन हजार चोवीसला भरती झाली. ती लिस्टनुसार नंबरनुसार पाहिजे असेल मला फोन करायचा की जर झाले ती नाही एकोणसाठ द्या लिस्ट मला, त्या त्यांचा नंबर मी फोन करून बघतो खरा आहे का खोटा आहे. एक पोरगा सांगणार नाही खोटा आहे, शंभर टक्के. हिथं वर्गात जवळजवळ तीनशे साडेतीनशे पोरं बसायला असते, ती जागा बी पुरत नाही. बाकीचे तुम्ही त्या शॉर्ट्स व्हिडिओ बघत असाल बघा. मग हे एवढ्यासाठी हे लय काय फुगीरपणा करतोय अशातला भाग नाही, हे तुमचंच प्रेम आहे. फक्त हे एवढ्यासाठी सांगतोय की का महत्वाचं, तर मगाशी एक पोरगा आला गोविंद, ज्याचं सिलेक्शन झालं आता, सत्कार चाललेला, आई वडील आणि तो मुलगा तिघं पण डोळ्यातनं पाणी काढत होती. म्हणजे मला सांगायचे हे की खरंच राजानो हे अश्रू आहेत ना, हे आनंदाचे अश्रू आहेत. आणि त्या बाप बाप रडतो यार, बाप बापाच्या डोळ्यात पाणी सहजासहजी येत नाही, ते आनंदाचा असू द्या नाहीतर दुःखाचा असू द्या, ती लय स्ट्रॉंग पर्सनॅलिटी आहे, ती माणूस लय स्वतःला स्ट्रॉंग दाखवतो, पण तो सुद्धा हळवा झाला का तर ती बारकस ज्याला मला आलं तर केवढूच असेल त्यावेळी खुश झाला, त्याचा डायरेक्ट खुश कधी होतो, ज्यावेळी तुम्ही सक्षम बनता, ज्यावेळी तुम्ही तुमच्या पायावर उभं राहता त्यावेळी तो होतो खुश. आणि त्याला खुश करणं एवढंच आपल्या हातात आहे. आपण ह्या क्षेत्रात उतरलो, त्याला फसवणं, देवाला फसवणं, आपल्या स्वतःच्या देवाला फसवणं, स्वतःला फसवणं, त्याला फसवू नका. काम करा, मेहनत घ्या, कष्ट करा, कष्ट करा, कष्ट करा, कधीपर्यंत, जोपर्यंत तुमचं मेरिट लिस्टला नाव लागत नाही. म्हणून मेहनत घ्या, हे शेड्यूल फॉलो करा, शंभर नाही लाख टक्के निकाल लागणारच. किती टक्के? लाख टक्के. चालतंय, thank you.